प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
न्यूज लोकतंत्र एटीनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी आज आपण बोकटे गावामध्ये आहोत. येवली तालुक्यातील अगदी शेवटच्या टोकाचं हे गाव आहे आणि या ठिकाणी आपण मतदारांच्या मनामध्ये नेमकं काय आहे त्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकता का सर्व पक्षाचे आणि शेतकरी बांधव आमच्या समवेत आहेत आणि लोकतंत्र न्यूज एटीन त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहे का या मतदारांचा कौल नेमका कुणाला आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं तर दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला का दोन प्रतिस्पर्धी या वेळेला मतदारसंघामध्ये या समोरासमोर निवडणूक रिंगणामध्ये आहे. आपण जर बघितलं महायुतीच्या उमेदवार भारतीताई पवार या विद्यमान खासदार होत्या, या पुन्हा त्या एकदा निवडणूक रिंगणामध्ये आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे सर हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे. आणि या ठिकाणी जर आपण दोन्ही पक्षांचा जर विचार केला तर आपण बघूया का भा भास्कर भगरे जे आहे ते नवखे उमेदवार आहे, तर भारतीताई पवार ह्या विद्यमान खासदारसुद्धा होत्या. मात्र गेल्या पंचवार्षिकमध्ये शेतकऱ्यांच्या काही समस्या असतील, शेतीमालाचे भाव असतील, त्यानंतर जे आहे आपण जर बघितलं रासायनिक खतं असतील, या अनेक समस्या आहेत आणि याकडे हे नागरिक कशा पद्धतीने बघतात त्यांच्या आपण माध्यमातून जाणार घेणार आहोत. काय नाव आहे साहेब तुमचं?
वाल्मिक काळे.
अच्छा, मला हे सांगा तुमच्या मनातील उमेदवार कोण?
उमेदवार आता कोणता असो, पण शेतकऱ्याने पाहिलं पाहिजे. कांद्याला भाव नाही, ढोराचे पाणी प्यायचे पंचायती बांधारे पाणी सोडलं नाही. खासदार असेल त्यांचा अधिकार होता, त्यांनी सांगायला पाहिजे का जत्राचं पाणी देवाचं पाणी दिलं पाहिजे होतं. कांद्याला भाव दिला पाहिजे, निर्यात खुलली पाहिजे होती. साऱ्या शेतकऱ्याचं सारा मुर्दाचे काय जे जे पैसे घालते ते मिळते नाही.
आता मला हे सांगा का तुमच्या मनातील उमेदवार कोण आहे?
तर उमेदवार काय जे कर्तबदार असेल त्यांना देता येईल मत.
म्हणजे तुम्ही स्पष्ट सांगायचं नाही का तुमच्या मनातील उमेदवार नेमकं कोण आहे म्हणून?
भगरे सर.
भगरे सर, त्यांना मतदान देणार आहे.
हा हा मग काय बरोबर बदली.
अच्छा, गेल्या निवडणुकीमध्ये जे आहे भारतीताई पवार या मतदारसंघाच्या खासदार होत्या, त्यांनी या मतदारसंघामध्ये एखादं काम केलं असं मला सांगा बरं.
एकही काम नाही आमच्या गावाला.
कोणतंही काम नाही.
देवण बोगट
पंच पंचक्रोशीमध्ये एखादं काम झालेलं आहे तुमचं?
एकही काम नाही झालं आमच्याकडं.
एकही काम झालेलं नाही.
एकही काही एक घर का सुद्धा नाही, तर काम तर लांबच राहिलं.
अच्छा, म्हणून तुम्ही जे आहे यंदा महाविकास आघाडीला आपलं मत देणार.
हा,
अच्छा, पुढे दुसरी काय समस्या असेल तुमच्या गावामध्ये ते सांगा मला.
गावात काय सर बा हेच चालायचं भगरे सर काय.
अच्छा, यांनी सांगितलं का आम्ही जे आहे गेल्या पाच वर्षामध्ये एकदाही ख- विद्यमान खासदार आमच्या गावामध्ये आले नाही आणि त्यामुळे आमचं मत भगरे सरांना. तुम्हाला काय वाटतं?
आणि भगरे सर.
भगरे सर का पण?
त्यांचा नवीन उमेदवार म्हणून.
अच्छा, मग विद्यमान खासदार त्यांनी काही कामं केले नाहीत का?
पण नाही, पाच वर्ष यात्रा झाली पण एकही चक्कर मारला नाही. आमची एवढी मोठी तालुक्यात यात्रा मोठी होते.
म्हणून तुम्ही तुमचं मत जे आहे ते भगरे सरांना देणार.
हो हो हो.
तुमचं नाव काय काका?
सुरेश एकनाथ बोंबले.
अच्छा, जोरात बोला, तिकडं पाहून बोला.
सुरेश एकनाथ बोंबले.
अच्छा, तुमचं मत कोणाला देणार?
आमचं मत भगरे सरांनाच राहील.
भगरे सरांना का पण त्याचं?
का पण म्हणजे आम्ही आता दहा वर्ष झाली भारतीताईंना आम्ही निवडून दिलं. भारतीताईंना एवढं विचारा, बोगट्याची यात्रा एकदा तरी तू येऊन भेटली का म्हणून एवढं विचारा. खासदार आहे नात्यानं तरी आमच्या गावाला चार गावांना पाणी नाही आहे. पाणीची टंचाई इतकी गंभीर परिस्थिती, टँकरनं पाणी चालू आहे आज. एवढे यात्रेकरू हजारोंना यात्रेकरू आलेले आहे इथं.
दोन
नाशिक जिल्ह्यामध्ये पूर्ण एक एक नंबर जत्रा आहे आमची.
नाशिक जिल्ह्यात एक नंबरची यात्रा आहे.
तर इथं पाण्याचा प्रश्न एवढा होता, पाणी भारतीताईंना एवढं तरी आमचा पाण्याचा प्रश्न सोडला असता तरी आम्हाला ती थोडं बरं वाटलं असतं मनाला.
समाधान वाटलं.
म्हणजे यांचं म्हणणं असं आहे की गेल्या पाच वर्षापासून आम्ही भारतीताई यांना निवडून दिलं, परंतु त्यांनी या पंचवार्षिकमध्ये एकही यात्रेला भेट देऊन किंवा या ठिकाणी पाण्याचं नियोजन न केल्यामुळे त्यांची या ठिकाणी नाराजी आहे. तुम्ही काय सांगाल? तुम्ही तर मला वाटतं महाविकास आघाडीचे आहेत आणि त्यामुळे तुमचं मत तर निश्चित स्वरूपामध्ये भगरे सरांना आहे का?
हो, आमचं मत भगरे सर. हो, कारण की काय झालंय, मोदी सरकारने या तरुण बेरोजगारांना, तरुण पोरांना काही रोजगार नाही आहे आणि रोजगाराची कुठलीही सोयीसुविधा त्यांनी केलेली नाही. शिक्षणासाठी भरपूर खर्च लागतो, त्यांनी अतिशय युवकांचे असमाधान केलेलं आहे फार. आणि शेतकऱ्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर रासायनिक खतांच्या किमती भरमसाठ वाढून ठेवल्या आहे. ते आपल्याला सहा हजार रुपये देतात, पण सहा हजार रुपयाच्या याच्यात तुम्हाला दहा सव्वीस अठराशे चाळीसची किंमत साडेसातशे रुपये होती. आज तेच दहा सव्वीस अठराशे चाळीस जर घ्यायचं तर सतराशे साडे अठराशे रुपयाला मिळतं आणि ते तुम्हाला दोन दोनशे तीन तीनशे रुपये कट करून देतात. तेच सातशे रुपयात दिलं तर शेतकऱ्याला सहा हजाराची गरज नाही. त्यामुळे या मोदी सरकारवरती सर्वसामान्य शेतकरी म्हणा, सर्वसामान्य कुटुंब एकदम नाराज आहे. त्यामुळे या या वर्षी महाविकास आघाडी लागणार केंद्रात
अच्छा, म्हणजे एकंदरीतच शेतकऱ्यांसंदर्भात मोदी सरकारने घेतलेली जी भूमिका आहे त्याबद्दल तुमची नाराजी आहे.
शंभर टक्के, शंभर टक्के.
शेतकरी आहात आपण?
शेतकरी आहे ना, माझा शेतकरी संबंधीचा व्यवसाय आहे आणि जो अठरा टक्के जी एस टी लावला जातो शेतकऱ्यांना काहीच त्याचा फायदा नाही आहे.
अच्छा,
तो अठरा टक्के जी एस टी कमी केला पाहिजे, म्हणजे शेतकऱ्यांना दोन रुपये भेटणार आहे त्यातून. शेतकऱ्यांना अठरा टक्के जी एस टी, प्लॅस्टिक घ्या काय घ्या, प्रत्येक याच्यावरती अठरा टक्के जी एस टी द्यावं लागते. तो जी एस टी मोदी सरकारने काढला पाहिजे, पेट्रोल डिझेल कमी केलं पाहिजे.
गॅस तीनशे रुपयाला गॅस होता काँग्रेसच्या काळात, आता बाराशे रुपयाला नेऊन ठेवलाय. आता निवडणूक आली तर शंभर रुपये कमी करून टाकले.
म्हणजेच एकंदरीत दोन हजार चौदामध्ये ज्यावेळेस ही निवडणूक झाली त्यावेळेस महागाईच्या मुद्द्यावरच लोकांनी भाजप सरकारला निवडून दिलं आणि त्यावेळेस तब्बल चारशे पासष्ट रुपयाला जी गॅसची टाकी होती ती आज अकराशे ते बाराशे रुपयांना मिळत आहे. त्यामुळे हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे आणि यामुळे सुद्धा या ठिकाणी लोकांची नाराजी आहे. मला हे सांगा काका, तुमचं काय नाव आहे?
भास्कर काळे.
भास्कर काळे. आपलं मत कोणाला नेमकं?
भगरे सरांना.
भगरे सरांना. का बरं भगरे सरांना?
कांद्याची निर्यात ब- बंद केली, एकतीस मार्चपर्यंत बंद होती. एकतीस मार्च नंतर खुली करून द्यायला पाहिजे होती त्यांनी, का केली नाही? इलेक्शन लागलं ते परत बंदच बंद. शेतकरी होरपळला ना.
पण मला हे सांगा, गेल्या दीड महिन्यापासून तुमचं कृषी उत्पन्न बाजार समिती जी आहे त्यामुळे तो संपूर्णपणे बंद आहे आणि त्यामुळे जी शेतकरी आहेत त्यांच्याकडे जे भांडवल आहे ते फिरत असतं. कांद्याच्या त्याचा काही परिणाम निवडणुकीवरती होईल?
कांदेच मार्केट बंद असले त्याच्यामुळे शेतकरी होणारच होणारच.
अच्छा, कांद्याच्या भावावरती काय म्हणाल तुम्ही?
कांद्याचे भाव निर्यात जर खुली असती तर कांदे आज चार पाच हजार रुपये कांदे विकले असते.
म्हणजे या सरकारने शेतकऱ्यांची
शेतकऱ्यांना पुरा कंबाडा मोडलेला आहे शेतकऱ्यांचा.
त्याच्यामुळे तुमचं मत भगरे सरांना.
भगरे सरांना.
तुमचं काय नाव?
सर शिवनाथ मारुती सोनवणे.
अच्छा, का भगरे सरांना?
नाही तसं यांनी काहीच केलं नाही ना हो. शेतकऱ्यासाठी काहीच केलं नाही यांनी.
म्हणजे एकंदरीत आपण या ठिकाणी जर बघितलं तर सर्वच शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया ह्या भगरे सरांच्या बाजूने आहे आणि आपलं मत हे भगरे सरांना किंवा महाविकास आघाडीला. माझा एक प्रश्न असा आहे का गेल्या टर्ममध्ये आपण जे आहे महाविकास आघाडी सरकारमध्ये होती, त्यानंतर राष्ट्रवादी पक्ष असेल तोही फुटला, त्यानंतर शिवसेना होती ती फुटली, तर जे आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि शरद पवार राष्ट्रवादी, तर शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना सहानुभूती मिळेल का असं तुम्हाला वाटतं?
राष्ट्रवादी. यावेळेस तरी आपण तडफदार तडफदार नेतृत्व म्हणून भगरे सरांनाच निवडून देणार आहे. कारण शेतकऱ्याचा देव माणूस म्हणजे शरद पवार. त्यांनी आज दुधाची काय अवस्था आहे, दुधाला काय भाव आहे आज, आणि दूध पावडर इतकी पडू नये की तिचा उठाव फक्त शरद पवारनीच केला होता. शेतकऱ्याच्या बाबतीत शरद पवारच बोलले. कोणी बोललं की याच्या आधी नोकर वर्ग आहे ते बोल, ते शरद पवार आपले मोदीच्या विरोधात बोलता का? कारण त्यांना तेवढा पगार आहे ना.
नाही.
शेतकऱ्याच्या बाबतीत कोण बोलणार आहे? फक्त हे शरद पवारच शेतकऱ्यांच्या बाजूला लावून धरतात, बाकी कोणीच नाही. फक्त आता भगरे सरांना का निवडून यायचं आहे का ते यांना पाच वर्ष आपण चान्स देणार आहे. त्यांनी जर शेतकऱ्याच्या बाजूला लावून धरली तरच लोक त्यांना परत पुढच्या पाच वर्ष निवडून देणार आहे, अन्यथा त्यांना सुद्धा लोक डावलून देतील.
म्हणजे तुम्ही शरद पवारांना शेतकऱ्यांचा नेता म्हणून बघता?
बघता बरोबर, कारण शेतकऱ्यांचा देव माणूस म्हणजे शरद पवार.
अच्छा,
आजपर्यंत कोणी उठाव केला का शेतकऱ्यांसाठी? कोणी बाजू लावून धरली का? कोणीच नाही.
वारंवार आपण जर बघितलं असेल तर शरद पवारांची जी मुलगी आहे तिने वारंवार शेतकऱ्यांचे प्रश्न लोकसभेमध्ये मांडले आहेत आणि म्हणून तुमचं मत भगरे सरांना.
बरोबर, भगरे सरच.
अच्छा, तुमचं काय नाव आहे?
बापू काळे.
बापू काळे. काय तुमच्या मनातलं कोण उमेदवार असेल?
भगरे, भास्कर भगरे.
जोरात बोला.
भास्कर भगरे.
भास्कर भगरे. का?
भारतीताईनं कुठलाच विकास केलेला नाही आमच्या गावात.
अच्छा, शेती आहे तुम्हाला?
हो, आहे, शेती आहे.
किती एकर शेती आहे?
आठ एकर.
अच्छा, कांदे आहेत?
हो, कांदे आहेत.
अच्छा, कांद्या संदर्भामध्ये काय भूमिका आहे तुमची?
कुठल्या निर्यात बंदी करून टाकली शासन सरकारने आहे, त्याच्यामुळं भारतीय
अच्छा, मला हे सांगा, मोदी सरकारने जे आहे राम मंदिर बांधलेलं आहे, शेतकऱ्यांना जे आहे अनुदान देत आहे, मग तुमची नाराजी काय आहे?
शेतकऱ्यांना कुठलाच भाव नाही ना,
अच्छा, शेतीमालाला कोणताही भाव नाही.
कुठलाच भाव नाही.
म्हणजे एकंदरीतच शेताला शेतीमालाला भाव नसल्यामुळे या ठिकाणी केंद्र सरकारच्या विरोधात संपूर्णपणे या लोकांचा रोष आहे. तुमचं काय नाव?
माझं नाव किशोर वाल्मिक काळे, देवळाने.
अच्छा,
तर माझं या सरकारव्यतिरिक्त असं म्हणणं आहे, सरकारने येवला तालुका आम्हाला दुष्काळ जाहीर केला, पण या के वाय सीमुळं खूप वेठीस धरला आम्हाला. आणि मोदी सरकारने जे काही केलं ते शेतकऱ्यांच्या हिताचं नाही. मोदी सरकारने कांद्या निर्यात बंदी लावली, आजपर्यंत निर्यात बंदी कधी लावत नव्हते. जसं मोदी सरकार आलं कांद्यात निर्यात बंदी आली, त्यामुळे आमच्या मालाला भाव नाही. आणि दुधावर पण ते पाच रुपये कर देतात, पण ते शेतकऱ्याच्या हातात मिळत नाही. जी सबसिडी देत आहे, देत नुसती जाहीर केली आहे, मिळत नाही आहे. त्यामुळे आम्हाला यावेळेस माननीय शरदजी पवार साहेब जे त्यांनी जे आपल्याला कॅन्डिडेट दिलेलं आहे बा भा भाऊसाहेब भगरे सर, त्यांनाच आम्ही यावेळेस चान्स देणार.
भास्कर भगरे.
दहा वर्षापासून भारती पवार प खासदार होतात, आमच्या देवळाने गावामध्ये ते आल्यासुद्धा नाही. तर लोक आहे का नाही आहे इथं?
दहा वर्षात नाही एकदा आले.
आज पिण्याचं पाणी यात्रेसाठी आमच्या कालभैरवनाथाची यात्रा दरवर्षी भरते, पाचशे वर्षांची परंपरा आहे आणि इथं आम्हाला दरवर्षी पाणी असतं, पण पाणी पण अर्धवट दिलं आहे. आमच्या मंदिरासमोरून पाणी जायला पाहिजे, ही आमची येत्या पिढीला आमची विनंती आहे. आम्ही थकलो आहे सांगू सांगू, आमचे पूर्वजही थकले, तरी पाणी मिळावा आणि आमच्या शेतकऱ्यांचा सर्वांनी विच विचार करावा, बस हेच, बाकी काय.
गेल्या पंचवार्षिकमध्ये तुमच्या माहितीकरता सांगतो, दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये भारतीताई पवार या खासदार झाल्या आणि त्याच्या आधीची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये दोन हजार चौदामध्ये भारतीताई ह्या पडल्या होत्या आणि त्यामुळे मागच्या पंचवार्षिकमध्ये भारतीताई पवार ह्या विद्यमान तुमच्या खासदार आहेत. परंतु गेल्या पंच पाच वर्षामध्ये भारतीताईंनी या मतदारसंघामध्ये एकही काम केलेलं नाही, जेणेकरून का हे जे शेतकरी स्थानिक शेतकरी आहे हे दाखवू शकतात का ह्या खासदारांचं हे काम आहे आणि त्यामुळे या लोकांची नाराजी इथं स्पष्टपणे जाणवते. काका, तुमचं काय नाव?
रावसाहेब बाबूराव लासुरे,
कुठले राहणार आपण?
दुगलगाव, येवला तालुक्याचं शेवटचं टोकाचं गाव.
अच्छा, तुमच्या मनातला उमेदवार?
आमच्या मनातलं उमेदवार शरद पवार आणि नवीन खासदार म्हणून आता यांना द्यायचं आहे.
शरद पवार. अच्छा,
मग आता ते पाच वर्षे पाच वर्षे इकडं आलेच नाही.
मग आता ते कुठलं काम नाही. चार पाच किलोमीटर रोड सहा ठराव दिलेले त्यांना. मी सरपंच म्हणून यांना त्यांना सहा ठराव दिलेले, तरी त्यांचे कोण सहा किलोमीटर रोड झाला नाही. आणि शेवटचं टोकाचं गाव असल्यामुळे ते घेता आणि ठेवून द्या. ते आम्ही पोच आणलेली, माझ्याकडं पोच आहे त्यांच्या, ते काहीच कामाचे नाही, त्यांना दिले तरच काय माझा आहे. म्हणून हे काही काम झालेलं नाही, आले सुद्धा नाही पाच वर्षात.
म्हणजे तुमच्या गावामध्ये एकही काम झालेलं नाही? अच्छा, तुम्ही काय सांगाल?
हे सरपंच देवळी.
त्यांना आमच्या गावची ओळखच नाही.
अच्छा,
मुळात भारतीताईंना देवळाणी गाव कोणत्या टोकावर बसलेले हेच त्यांना माहिती नाही. आणि यात्रेसाठी आम्ही पाण्याची मागणी केली, त्यांना कमीत कमी दहा ते बारा वेळा ठराव दिले.
हे इथं बंधारा कोरडा आहे,
या बंधाऱ्यात जाऊन आम्ही बऱ्याच वेळा तिथे उभे राहिलो, त्यांना फोटो पाठवले,
जोरात बोला थोडंसं.
त्यांना बऱ्याच वेळा पाण्यासाठी आम्ही मागणी केली. आरोग्यमंत्री असताना आम्ही आमच्या दवाखान्यासाठी मागणी केल्या. आम्ही दवाखान्याचे रिनोव्हेशन करतानाही त्यांना मागणी केल्या. कुठल्याही प्रकारची आम्हाला त्यांनी त्यावेळी दाद दिली नाही. त्याच्यामुळं भारतीताईंचा आमच्या गावाशी फार मोठा संबंध राहिला असं आम्हाला काही वाटत नाही.
पाच वर्षात आलेच नाही.
मला हे सांगा, थोडंसं मागे जा तुम्ही आणि शूटिंग घ्या. या ठिकाणी मोदी सरकारवरती कोण खुश आहे? कृपया आपण एखाद्याने जे आहे इतक्या याच्यामध्ये कोण खुश आहे इकडं आहेत, मला हे सांगा, तुमचं मत कोणाला?
मोदी सरकार,
मोदी सरकारला.
भारत भारतीताईला.
आणि त्याचं कारण काय?
कारण असं हिंदुत्ववाद हा मोदीने टिकून ठेवलेला आहे.
अच्छा
काश्मीरचा जो प्रश्न मोदीने सोडवला, राम मंदिर मंदिर ब बनवलं मोदी साहेबांनी बनवलं.
अच्छा, हां, अच्छा,
आणि हिंदुत्ववाद मोदीशिवाय दुसरं कोणी टिकू शकत नाही.
हां, अच्छा, हां,
आणि भविष्यामध्ये मोदी सरकारचीच गरज आहे.
अच्छा,
जरी सा आज साहजिक आहे, आज कांद्या निर्यात बंद झाली असेल, दोन ते तीन महिन्याला दोन महिन्याला आपल्याला ते दोन हजार रुपये पाठवत आहे.
हं.
काँग्रेस काँग्रेस सरकार जे म्हणतं काँग्रेस सरकार जे म्हणतंय का महिलांच्या नावावर एक लाख रुपये पाठवणार, पण निवडून कधी येणार, निवडून कधी येणार आणि निवडून आल्यानंतर पैसे पाठवून ही गॅरंटी कशाची?
परंतु
मोदी सरकारने गॅरंटी दिली, मोदी सरकारी गॅरंटी आहे, हे मोदी सरकार निवडणार. किती एक मिनिट, किती काही जरी झालं किती काही जरी झालं तरी
या सगळ्या लोकांचं म्हणणं असं आहे की कोणाच्याही खात्यावरती आजपर्यंत पंधरा लाख रुपये आलेले नाहीये आणि या ठिकाणी एकच असं आहे का माझं मत हे जे मोदी सरकारला आहे आणि त्याचं कारण म्हणजे हिंदुत्ववाद,
किती
हिंदुत्वाच्या मुद्द्यावर माझं मत जे आहे मोदी सरकारला.
किती काही जरी झालं, एक मिनिट एक मिनिट, नाही नाही हो
मला सांगा, गेल्या दहा वर्षापासून मोदी सरकार मोदी सरकार आहे, तुमचं जे खताचं बॅग होता तो सहाशे रुपयाला मिळत होता, आता तीच बॅग तुम्हाला सतराशे आठशे सतराशे ते आठशे अठराशे रुपयाला मिळते.
हा हो हो मिळते.
आता महागाईच्या मुद्द्यावरून या ठिकाणी हे जे शेतकरी आहे नाराज आहे, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
असू दे, नाराज नाराजी निघेल, पण थोडा वेळ लागेल ना त्या गोष्टीला.
आणखी किती वेळ पाहिजे
अजून जर एवढी पंचवार्षिक पाहिजेत आम्हाला भाजप हो भेटणार.
या पंचवार्षिकमधनं तुम्हाला अजून?
आणि कोणी किती काही जरी म्हटलं, भारतीताई ह्या लईतली दहा ते वीस हजारांनी आटीतटीची लढाई होणार ही.
हां,
आटीतटीची लढाई झाल्यानंतर दहा ते वीस हजारामध्ये भारतीताईच निवडून येणार, ही माझी शंभर टक्के गॅरंटी आहे.
काय नाव सांगितलं तुम्ही?
सुभाष दिनकर दाभाडे.
सुभाष दिनकर दाभाडे यांचं असं म्हणणं आहे की दोन या ठिकाणी मतदारसंघामध्ये जर आपण बघितलं तर ही जी अटीतटीची लढत होईल आणि यामध्ये भारतीताई पवार यांचा दहा ते वीस हजाराच्या फरकाने निश्चित विजय जे आहे निश्चित होईल असं त्यांचं म्हणणं आहे. तुमची काय प्रतिक्रिया आहे भाऊ?
माझं आहे ना सारं मस्त आहे की आता हे म्हणतात दोन लाख झाले, पण एक याच्या कमी कमी थोडं थोडं व्यवस्थित झालं म्हणजे
हां,
दोन लाखानं पडेल ती आपण.
व्यवस्थित. हां, व्यवस्थित आहे.
तुमचं काय नाव आहे?
भारतीबाई
बरं, आपलं का म्हणूनच गंगाधर निकम बोकटा आहे.
हां, अच्छा, तुमचं मत कोणाला?
हां,
मत कोणाला?
तुतारीला
आपलं स
म्हण ना, तुतारी म्हण ना.
जोरात बोला, जोरात बोला.
हां, तुतारी तुतारी, हां तुतारी, हां बरं, तुतारी तुतारी.
तुतारी. अच्छा, तुतारी वाजवायची.
हा,
अच्छा,
आम्ही आम्हाला ना.
या ठिकाणी हे बोगट्याचे सरपंच आहे आणि गेल्या तीन दिवसापासून या ठिकाणी यात्रेला प्रारंभ झालेला आहे. दरवर्षी हजारो भाविक या ठिकाणी यात्रेनिमित्त येत असतात आणि आपण अनेक लोकांची या ठिकाणी प्रतिक्रिया घेतली आणि प्रतिक्रियेमध्ये या ठिकाणी भारतीताई पवार यांनी किमान या गावापुरतं किंवा यात्रेसाठी पाणी सोडणं आवश्यक असताना पाणीसुद्धा सोडलेलं नाही किंवा पाच वर्षामध्ये एकदाही त्या दर्शन आलेले नाही.
तीन जिल्ह्यातले लोक. अहो, यात्रेला दर्शनाला येत नाही तर पाणी काय देते?
तुमचं काय मत आहे?
त्याविषयी मी असं सांगेल की प्रताप शिवाजीराव दाभाडे, सरपंच बोगटे, शेवटी माझ्यासाठी तरी पूर्ण गावचा विकास हा माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. वैयक्तिक विकास हा माझ्या दृष्टीतून नाही, तर गावच्या विकासासाठी सर्वांनी सत्ताधारी जे असतील त्यांनी मदत करणं हे अनिवार्य असतं आणि केलीही पाहिजे. परंतु काही कारणास्तव काही काही अंशी पाणी आलं, परंतु जे अपेक्षित आम्हाला जो बंधारा होता तो भरणा नक्कीच बाकी राहिलं. त्यामुळे काही ग्राम ग्रामस्थांची नक्कीच नाराजी आहेत, शंका नाही.
म्हणजे आपण जर एकंदरीत बघितलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भाजप सरकारच्या विरोधात जे आहे नाराजीचा सूर निघत आहे. आणि काका, तुमचं काय नाव आहे?
रामनाथ तुरकणे.
आ
रामनाथ तुरकणे.
अच्छा, किती वय आहे तुमचं?
सात.
साठ. कोणाला मतदार देणार आहे यंदा?
मोदीला.
मोदीला. का बरं?
पैसे भेटतात त्यामुळे.
हा, कशाची पैसे?
पैसे भेटतात आपल्याला, काय करायचं पडली? मोदी सरकार पैसे देतो आपल्याला. हां,
कशाच्या माध्यमातून?
मग दोन हजार देतो ना निधी.
नाही, ते ते तर हा जो निधी आहे हा काँग्रेसच्या काळापासून आहे का नवीन योजना नाही आहे?
नाही नाही
ही तर काँग्रेसच्या काळामध्येही मिळत होते. आता तुम्ही जे आहे ते पैसे आता आहेत ते काही नवीन नाही आहे.
नाही नाही
मला इकडे तिकडे सांगा काय तुम, हां बोला बोला, जोरात बोला
काय काय?
महागाई कमी झाली पाहिजे का नाही? महागाई
त्या हिंदुत्वाच्या मुद्द्यावर मला एक बोलायचं आहे.
बोला, हां बोला, हां.
राम मंदिर, राम मंदिर हा आपला भक्तीचा विषय.
आस्थेचा विषय आहे.
आस्थेचा विषय. राम मंदिर आणि आपले रोजगार हे नाही ना आपल्याला काय. हा राजकारणात राम मंदिर हा राजकारणाचा मुद्दा नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, ईडी सीबीआयच्या नावाखाली यांनी सगळे दूषित झालेले नेते त्यांच्याकडे घेतले भाजपमध्ये. यांच्याकडे एक कॅन्डिडेट असा नाही आहे का तो सगळा पवार साहेबांच्या तालमीत तयार झालेले नेते कार्यकर्ते सगळे यांच्याकडे घेतले. त्यामुळं यावेळेस भारतीताई पवार यांचा पराभव हा निश्चित आहे आणि दोन लाख मतांनी पराभव होणार आहे.
म्हणजे यांचं असं म्हणणं आहे की
आणि मराठा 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 समाजाचा सुद्धा या निवडणुकीत येवल्या तालुक्यातून बराच मोठा फरक पडणार आहे.
म्हणजे जर आपण जर विचार केला तर मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, खतांचं वाढलेले भाव असतील, बी बियाणाचे वाढलेले भाव असतील, जी एस टी असेल आणि शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या मालाला किंमत मिळत नाही आणि त्यामुळे प्रचंड या ठिकाणी नाराजी आहे. या ठिकाणी अतिशय चांगला मुद्दा यांनी मांडलेला आहे का भ्रष्टाचारी नेते ज्यावेळेस भाजप आपल्याकडे घेते तर त्यांच्याकडे असं कोणतं वॉशिंग मशीन आहे का ज्याच्यामुळे ते सगळे धुवून निघतात?
ऐका सर, अजित पवारांना यांनी घेतलं आणि अजित पवारांच्याच हातात तिजोरीच्या चाव्या दिल्या आणि सहा सहा हजार कोटीचा घोटाळा दोन दिवसात मुक्त करून टाकला त्यांना.
भ्रष्टाचारी नेते हे भ्रष्ट भ्रष्ट भ्रष्टाचारी जे नेते आहे हे काँग्रेसमध्ये झालेले आहे ना, भ्रष्टाचारी त्यांनी त्यांनी तिकडे केले ना.
पण तुमच्याकडे आल्यानंतर ते काय होतं, त्यांचं स्वयंवर करतात का तुम्ही?
आम्ही जर नाही नाही आमच्याकडे वाशिंग
भाजपने घेतले ना, म्हणले देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीसनी टीव्ही नाईन मराठीला बाईट दिलेली होती का कुठल्याही सभेवर अजित पवारांना सरकारमध्ये घेतल्या पक्षात घेणार नाही, सरकारमध्ये घेणार नाही, मी विवाह बिगर विवाहित राहीन, विवाह करणार नाही, पण अजित पवारांना याच्यात घेणार नाही. आणि कस काय त्यांच्या सत्ते सत्तेच्या खुर्चीवर शेजारी शेजारी बसते ते
बोला दबड सर.
तसे
अविवाहित राहणं पसंत करेन म्हणले.
तसे राज ठाकरे पण आहे आमच्या बरोबर, आम्ही युती आहे. हे अजित पवार जरी आमच्याकडे भाजपकडे आले नाही नाही तरी पण ते एक मिनिट नाही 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 बरोबर आहे.
राज ठाकरेंचं असं आहे, आज इथं असतील उद्या कुठं असतील याची गॅरंटी नाही.
पण राष्ट्रवादीचे अजित पवार अजित पवार हे सुद्धा स्वतंत्र पक्ष आहे त्यांचावाला, त्यांचे प त्यांना जागा दिलेल्या आहेत, त्या पण निवडून येतील किंवा नाही येतील, ते आले काय पण नका येऊ दे.
आणि राज ठाकरे हे मनोरंजन करणारे नेते, त्यामुळं लोकसभेला जात्या मतात काही परिवर्तन होत
म्हणजे एकंदरीतच आपण बघितलं तर या ठिकाणी जेवढी उपस्थित शेतकरी आहेत,
हा. भाजप जर भ्रष्टाचार मुक्त म्हणतंय बरं का सर, भाजप जर भ्रष्टाचार मुक्त म्हणतंय ना, आता यांचा मुद्दा सांगतो मी, विहीर आणि गायगोठा जर करायचा असेल तर पंचायत समितीला अधिकारी लोक गायगोठा करायचा असेल तर दहा हजार रुपये
हा
नाही घेते हो, हे सरपंच लोक घेते.
घेतल्याशिवाय त्याच्यावर सही करत नाही.
मी सरपंच राहिलो पाच वर्षे.
आणि विहीर करायची असेल ना तर वीस हजार रुपये घेतले जातात. त्यामुळे यावेळेस मोदीला चान्स नाही.
हे बा ऐका, मी वैजापूर तालुक्याचा, पण तुमच्या येवल्यात सुद्धा सांगतो, मग अधिकारी जर पैसे मागत असेल तर मला म्हणा अधिकारी नाही पैसे घेत.
म्हणजेच एकंदरीत
अरे पुढरीच लाटतात पैसे, तुम्ही आम्हीच गांजलेलो आहे म्हणून हे धंदे, नाहीतर अधिकारी पैसा घेत नाही. अधिकाऱ्याच्या बळजबरी आपण खिशात घालतो.
कोण घेत कोण घेत कोण एक मिनिट एक मिनिट कोण घेत कोण घेत कोण घेत कोण घेत
अहो बळजबरी घेत नाही. या बा मी सांगतो, या बा ऐका, जो आहे ना
कोण घेत
अधिकारी पैसे घेत नाही, पैसे घेतात फक्त हे पुढरी,
कोण घेत?
आणि हो, नाशिक जिल्ह्यात सगळ्यात जास्त सस्पेंड झालेले माणसं आहे.
पैसे पुढरीच घेतात.
म्हणजेच एकंदरीतच आपण जर बघितलं तर या ठिकाणी उपस्थित असलेल्या लोकांनी आपली पसंती ही तुतारी या चिन्हाला दर्शवलेली आहे आणि म्हणून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला निवडून देण्याचा या ठिकाणी त्यांनी संकल्प केलेला आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी संपूर्ण या लोकांमधनं ही प्रतिक्रिया आहे का यंदा हा बदल निश्चित आहे आणि यावरून मोदी सरकारच्या विरोधातला रोष या ठिकाणी लोकांमधून दिसून येत आहे. न्यूज loktantra eighteen साठी.